श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 23 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल त्रयोदशी आणि चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमच्या निर्णय क्षमतेमध्येही वाढ करणार आहे. आज तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घ्याल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आणि महत्त्वाकांक्षी योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्हाला व्यावसायिक स्थिरता लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्थिरता देणार आहे, मोठा अधिकार आणि मानसन्मान देणार आहे. त्याचबरोबर आज कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आहे आणि त्याचबरोबर आर्थिक स्थिरता देणारही आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कम्युनिटी आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज तुम्ही योजना आखाव्यात. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता आज तुम्हाला लाभेल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा दबदबा वाढलेला असेल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. पूर्व नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज काळजी घ्यावी. अनपेक्षितपणे काही खर्च वाढण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा दबदबा वाढलेला असेल. नोकरदार मंडळींना आज अतिरिक्त कामाचा ताण जाणवेल, परंतु त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या साथीमुळे दिवस आनंदी जाईल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता प्रदान करणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सरकारी अधिकारी किंवा कुठल्याही खाजगी कंपन्यांचे मोठ्या अधिकाऱ्यांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रकृतीची काळजी घ्यावी. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. गेल्या 17 तारखेला उदित झालेला शनी ग्रह तुम्हाला लाभ देणार आहे. आजचा दिवस त्या दृष्टीने विशेष अनुकूलता दर्शवतो. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वात आणि उष्णतेचे विकार आज वाढण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. परिस्थिती आणि प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.